बाबूपेठ चंद्रपूर येथील रहिवासी सोनल वनकर यांचा मृतदेह घरात आढळून आला असून सोनल वनकर यांचा मृत्यू किमान चार दिवसांपूर्वी झाला असल्याचे अंदाज वर्तविण्यात येत आहे. याबाबत तात्काळ पोलीस स्टेशन शिंदेवाही यांना घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक सागर महाले, पोलीस उपनिरीक्षक विनोद बावणे व मंगेश मातेरे यांनी घटनास्थळी पोहोचत मृतदेह ताब्यात घेतला.
चंद्रपूर. आणि विवरण विवरणमध्ये घ्या, खातं क्रमांक दोनशे एक्केचाळीस ऑब्लिक चोवीस चोवीस कलम तीनशे तेवीस, तीनशे सव्वीस, पाचशे चार मधील त्यांचा बनावला देव करायला.
सोमवारपासून इथं राहायला आला होता. आम्ही दोघे मिळून आलो होतो, पण तो माझा आता एकाच डिपार्टमेंटमध्ये असल्यामुळे तो इथं कधी कधी मुक्काम करत होता. माझी आई मरण पावल्यामुळे मी गावाला चाललो गेलो. तो भाऊ मी तर मी थांबतो दोन तीन दिवस, मी ड्युटी करून येतो असा म्हणत होता. आता मी आलो आज, तर मला तो मृत अवस्थेत आढळून आला. त्याची माहिती मी पोलीस स्टेशनला कळवली.